या पालघरच्या वाणगाव चिंचणीमध्ये भीषण अपघात झालाय. कार आणि पिकअपचा भीषण अपघात झालाय. पालघरच्या वाणगाव चिंचणी या रस्त्यावर कार आणि पिकअपचा भीषण अपघात झालाय. दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. वाणगाव जवळील केतखाडी येथील ही घटना आहे. अपघातात कारमधील तीन जण गंभीर जखमी आहेत. जखमींमध्ये दोन महिलांचा समावेश आहे, तर जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पालघरच्या वाणगाव चिंचणीमध्ये हा भीषण अपघात झाला. त्याचे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. कार आणि पिकअपचा भीषण असा अपघात झालेला आहे. पालघरच्या वाणगाव चिंचणीमधली ही दृश्य आपण पाहतो. त्या ठिकाणी भीषण असा अपघात झालेला आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्या सोबत जोडलेले आहेत. जितेंद्र, पालघरच्या वाणगाव चिंचणीमध्ये भीषण अपघात झाला आहे, त्याचे दृश्य सुद्धा आता पुढारी न्यूजच्या हाती लागले. कार आणि पिकअपचा भीषण अपघात झालाय, काय सविस्तर माहिती या घटनेबाबतची?
नक्कीच करण, पालघरच्या डहाणूमधील वाणगाव चिंचणी या रस्त्यावर काल पिकअप आणि कारचा भीषण असा अपघात समोर आला आहे आणि या अपघाताचा सीसीटीव्ही देखील आता समोर आला आहे. भरधाव जाणाऱ्या या पिकअप आणि कारमध्ये समोरासमोर धडक लागली आणि या धडकेमध्ये साधारणतः तीन जण जखमी झाल्याची माहिती जी आहे ते समोर आली आहे. चिंचणीजवळ केतखाडी येथे हा अपघात झाला असून ही घटना सध्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. या घट अपघातानंतर जखमी झालेल्या प्रवाशांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलेले आहेत आणि सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. अपघातात जखमी झालेल्या तीन पैकी दोन महिला असून या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचं देखील मोठं नुकसान झालं आहे. करण.
नक्कीच जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर पालघरच्या वाणगाव चिंचणीमध्ये भीषण अपघात झालेला आहे. कार आणि पिकअपचा त्या ठिकाणी अपघात झालेला आहे. पालघरच्या वाणगाव चिंचणीमधली ही दृश्य आहेत, त्याचा व्हिडिओ सुद्धा आता पुढारी न्यूजच्या हाती लागलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. पालघरच्या वाणगाव चिंचणीमध्ये हा भीषण अपघात झाला.